अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने संघटनात्मक फेरबदल करण्यात आले आहेत. जालना जिल्ह्यात संघटनेची पकड मजबूत करण्यासाठी राजू शहा यांची अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षपदी, तर धावडा येथील सक्रिय समाजसेवक मजहर मुख्तार पठाण यांची भोकरदन तालुकाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप बाबा खंडपुरीकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष लहाने साहेब यांच्या उपस्थितीत हा नियुक्तीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी उपसरपंच इकबाल खान पठाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. भ्रष्टाचार आणि अन्यायाविरोधात या निवडीमुळे आता नवीन लढा उभारला जाईल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. Shivshahi News प्रतिनिधी मजहर पठाण, भोकरदन.
काय परिचय आपला आणि काय सांगणार आज कोण कोणाची नियुक्ती केली तुम्ही आणि कोणत्या याच्यात नियुक्ती झालेली ते कळवा.
वंदे मातरम. मी कृष्णा लहाने, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती जालना. आज या धावडा गावामध्ये अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक राजू जफर शहा जिल्हाध्यक्ष म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच मजहर मुख्तार पठाण यांचे तालुका अध्यक्ष अल्पसंख्याक या पदासाठी नियुक्ती करण्यात आली. आणि आपलं त्यांना असंच एक म्हणणं आहे की बुवा संघटनेचं तुम्ही का कार्य एकदम जबरदस्तपणे आणि गोरगरिबांची समस्या सोडवण्यात तुम्ही एकनिष्ठ राहाल, एवढीच त्यांना
कोणाच्या अध्यक्षावरून ही नियुक्ती झाली?
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप बाबा पाटील खंडापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आदेशानुसार यांची नियुक्ती करण्यात आली.
तसेच पंडित तिडके,
तसेच प्रदेश अध्यक्ष पंडितरावजी तिडके साहेब, त्यानंतर राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतरावजी देशमुख, त्यानंतर राष्ट्र तसेच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे प्रदेश कार्याध्यक्ष मुरलीधर पाटील डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यक्रम इथे पार पडला.
मुरलीधर.
कोण्या ठिकाणी कार्यक्रम झाला हा?
हा कार्यक्रम धावडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे करण्यात आला. जफर शहा अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष व तसेच मजहर मुख्तार पठाण तालुका अध्यक्ष अल्पसंख्याक यांना पुढील वाटचालीत माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि वंदे मातरम.
काय परिचय आपला आणि कोणत्या याच्यात नियुक्ती झालेली तुमच्या संघटनेमध्ये, काय सांगणार?
न नमस्कार, मी राजू जाफर शहा. माझी आज भारतीय भारतीय अखिल भ्रष्टाचार निर्मूलन समितीमध्ये जालना जिल्हा अध्यक्षपदी अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली आहे.
अखिल भारतीय अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप बाबा पाटील खंडापूरकर यांच्या आदेशानुसार
ही नियुक्ती कोणा केली तुमची मग आता
जिल्हाध्यक्ष कृष्ण.
जिल
सांगणार तुम्ही आता याच्यावर या संघटनेच्या तुमची नियुक्ती झाली याबाबत काय सांगणार तुम्ही पक्ष पक्षाच्या संदर्भात?
या संघटनेत आता व- आमचे जे बा प्रदीप बाबा खंडापूरकर याच्या मार्गदर्शनाखाली समाजासाठी, प्रत्येक समाजासाठी आपल्याला काम करणं आहे. त्याच्या आदेशानुसार ते जे जसे सांगतील की बघ गरीब गोरगरीब समजासाठी काम करायचं.
पक्ष संघटनेसाठी काय करणार?
पक्ष संघटनेसाठी आपण आता प्रत्येक गावात एक पक्षवाढीसाठी गावोगावात अ, अध्यक्ष उपाध्यक्षाची निवड करणार, त्या हिशोबानं हे करणार.
म्हणजे संपर्क दौरा करणार का जिल्ह्यात?
बिलकुल बिलकुल संपर्क दौरा करू.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.